फ्री वाटतायत आपलं रगड्या पॅटीस आणि जिलेबी, त्याच्यामुळे गर्दीकडे जास्त होतं आणि मग तेवढाच कचरा पण होतो. मेन खाता निघतात, म्हणून आपल्याकडे स्वच्छ भारत कधीच होणार नाही हा प्रॉब्लेम. लोकांची मेंटॅलिटी चाली कधी बदलणार नाही डोक्याला. आहे तो आहे खेतवाडीचा चिंतामणी. हाईट एवढी मोठी आहे की वरचं वायर लागली बघा त्याला वरती बघा, कारण की एवढं सर्व लावून सुद्धा लोक गेटच्या आतने घुसतात. कशाला माहिती आहे? बाथरूम करायला. विचार कर, एवढे येडे लोक. नमस्कार मंडळी, तुमचं आपला युट्यूब चॅनल Travelgram मनापासून स्वागत आहे. लास्ट ब्लॉग तुम्ही पाहिलं नक्की पहा, त्याच्यामध्ये सांगितलं की आपले 3 महिने व्लॉग्स काय नाही आले, मी का आजारी पडलो होतो, कसा आजारी पडलो होतो, म्हणजे फ्युचर प्लॅन्स काय सर्व तुम्हाला दाखवलं होतं. माझी बाबू रेडी झालेली पाठी बघा, ब्लॉग नक्कीच पहा. तर आजचा ब्लॉग असणार खूप खास. ऑफकोर्स ऑलमोस्ट 3 महिन्यानंतर मी Proper Vlog करतोय आणि तो असणार आहे आपला अनंत चतुर्दशीचा, म्हणजे आपला गणपती बाप्पाचा visarjan असणार आहे. ऑफकोर्स गणपती बाप्पा आपल्या जात आहेत, आपल्या मनाला थोडंसं लागतंच ते, पण मूर्तीचं फक्त visarjan होतं. बाकी बाप्पा आपल्याबरोबर सदासाठी असतात, कायमसाठी असतात. तर आत्ताचे काहीतरी 3:30 वाजले दुपारचे. आणि आता कारण कसं आहे ना, इकडे म्हणजे मी जिकडे राहतो ना, बरोबर तिकडून बाहेरूनच आपल्याला सर्व मोठे मोठे बाप्पा आपल्याला दिसतात. कुठे जाणार नाही मी असं स्पेशल चौपाटीला वगैरे आपण जाणार नाही. आपण आपल्या गेटच्या इकडूनच सर्व गणपती तुम्हाला दाखवीन, जेवढं होईल तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. कारण की अजूनपर्यंत मला कुठे गर्दी बिर्दीमध्ये जायला सांगितलं नाही डॉक्टरनी, थोडं अवॉइडच करेन मी त्यासाठी. इकडे आपला असा हा गेट असतो. आपण हा गेट नेहमी आपण हा गेट दरवर्षी लॉक करून ठेवतो, म्हणजे पूर्णपणे बंद करून ठेवतो, कारण गर्दी आतमध्ये खूप जास्त आहे त्यासाठी. हा ओपन केला की आपण बाहेर. तरी मी दुपारी काय ती 2 वाजता आलो होतो ना, तेव्हा पूर्ण रिकामी होतं, खाली होतं, म्हणून मी आतमध्ये आराम करायला गेलो. आता जर 3:30 पावणे बाहेर आलो तर बघतो खूप गर्दी आली आहे. ॲक्च्युअली इकडे आता फ्री वाटतायत आपलं रगड्या पॅटीस आणि जिलेबी, त्याच्यामुळे गर्दी इकडे जास्त होते आणि मग तेवढाच कचरा पण होतो. मेन तो लफडा आहे, तेच लफडा होतं, तेच लफडा होता की नेहमीप्रमाणे कचरा खालीच पडलेला असतो.
नेहमीप्रमाणे तेच कचरा टाकतात, एवढी शिस्त पण कळत नाही.
आणि मग उद्या आपल्या BMCच्या बांधवांना कामाला होता फालतूमध्ये. हे बघा, हे असे मधोमध कचरा टाकतात आणि सोडून देतात. हे असे माणसं, कचऱ्याची पेढी उपयोग नाही लोकांना. तिकडे राहतो त्या इकडे, आणि इकडून सर्व मोस्टली गणपती जातात या साईडने, आणि काही गणपती तिकडून पण जातात आणि काही गणपती तिकडून जातात, पण सर्वात जास्त 80% गणपती इकडून जातात. आणि तिकडे जे वाटप चालू आहे ना त्या साईडला चालू आहे गणपती. तरी बघा इकडे आता आलेला आपला 11वी खेतवाडीचा गणपती, महाराष्ट्रात सर्वात उंच मूर्ती. हे बघा, ही वाला खूप छान आहे बघा, खूप छान आहे. आता जो गणपती गेला तुम्हाला दाखवला होता आपला 11वी खेतवाडीचा सर्वात उंच मूर्ती आपल्या महाराष्ट्रातली. आणि पाठून आहे आता ओम तांडव, 10वी खेतवाडी ओम तांडव. ते बघा, एक नंबर. आणि इकडे बघा बाळ गणेश, एक नंबर आहे, किती छान आहे बघा. आता इकडे आलेला आहे खेतवाडी पाचवी गल्लीचा बाप्पा, हे बघा. बघा शेवटी डोळं फुटला, एवढा वाजवतो जोर जोरात, डोळं फुटला बघा. तर आता इकडे आलेला आहे सातवी गल्लीचा मोरया. तर हा आपल्या इकडे गेट आहे, जिकडे तो वाटप चालू आहे. तिकडे ड्रम वगैरे ठेवलेले आहेत म्हणजे कचरा टाकायला, तरी पण लोक बघा इकडे कचरा टाकलेला आहे आमच्या गेटच्या बाहेर, इकडे टाकलेला आहे आणि इकडे टाकलेला आहे. बघा पूर्णपणे. बघा प्रॉब्लेम हा असं लोकांना कळत नाही, लफडं ते आहे, खाता निघतात. म्हणून आपल्याकडे स्वच्छ भारत कधीच होणार नाही, हा प्रॉब्लेम आहे. लोकांची मेंटॅलिटी चाली कधी बदलणार नाही, डोक्याला शॉर्ट एक एक. आम्हाला इकडे असं आहे बघा, माझी गेट इकडे बाजूला माझ्या घरचं, हे गेटच्या बाहेर बसायला लागतं ganpati जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. ganpati आले की मग कधी आतो शूट करतो आणि पुन्हा येऊन बसतो. माझी बायको पण इकडे उभी आहे, कारण की एवढं सर्व लावून सुद्धा लोक गेटच्या आतमध्ये घुसतात. कशाला माहिती आहे? बाथरूम करायला. विचार कर, एवढे येडे लोक आहेत. प्रायव्हेट सोसायटी आहे तरी पण लोक आतमध्ये येऊन बाथरूम करणार, म्हणून आम्ही दरवर्षी बांधतो त्यासाठी, आणि काय नाही. तर ही आपली जी गल्ली आहे, आपण होतो त्या टोकाला, तिकडे तिकडे त्या टोकाला होतो, आता आपण ह्या टोकाला होतो, कारण इकडून मग ganpati जातात. जस्ट आता दोन मोठे ganpati जाताना दिसले आम्हाला, पण मिस केलं आम्ही. आता बघूया पाटून कुठे ganpati आहेत का. इकडे हा बाप्पा बघा खूप छान केलाय, एक नंबर केलाय. हे बघा, ते बघा आम्ही जे मिस केले ganpati ना, ते पुढे गेले बघा, मोठ्याच्या मोठे ganpati बघा, ते बघा तिकडे पुढे गेले ganpati, मिस केले आपण. ठीक आहे, आता तिकडे गर्दी पण भरपूर आहे आणि माझ्याबरोबर पूर्वा पण आहे, तर आपण जरा पुढे जायचं टाळतोय. जे काय आता आपण इकडून किंवा आपल्या गेटमधून बघू आपण त्या साईडने. मग आता लहान ganpati दाखवलेला आहे बा इकडे, एक नंबर आहे ganpati, हा बघा खूप छान केलंय, हा बघा मस्तच केलंय. हा बघा किती मोठा ganpati आहे आले बघा, एक नंबर आहे यार, सही आहे यार. खेतवाडी दुसरी आणि तिसरी गल्ली, मस्त ganpati आहे. पावसाचा राजा, मुंबईचा विघ्नराज, खूप छान मूर्ती आहे पहा. वरती ब्रह्मदेव विराजमान आहेत, खाली आपले बाप्पा आहेत, एका साईडला शंकर आहेत आणि एका साईडला विष्णू, I think त्या विष्णूचाच वाटतं मला तरी. बाकी एक नंबर मूर्ती आहे. आणि आता इकडे आलेला आहे खेतवाडीचा महाराजा, हा बघा. आणि त्याच्या पाठी जो आहे तो आहे खेतवाडीचा चिंतामणी. हा बघा, हे बघा खेतवाडीचा चिंतामणी, खूप छान आहे. तर मंडळी आता संध्याकाळी जवळ 7 वाजलेले आहेत आणि आता आपण मोठे मोठे ganpati यायला झाले सुरू. मध्ये गॅपमध्ये बिलकुल ganpati नव्हते, मोठे जरा पण नव्हते, आता झाले सुरू. एक नंबर ganpati आहे बघा, खेतवाडीचा राजा सही आहे बघा ना, खूप छान खूप छान. हाईट एवढी मोठी आहे की वरचं वायर लागली बघा त्याला, वरती बघा वायर लागलेली आहे. आता ते तिकडे वरती वायर वरती करतील आणि काय ते वायर वरती केली बघा, वायर वरती केली आणि आता निघली पुढे. 7:45 व्हायला आले आहेत आणि अजूनपर्यंत बाप्पा फक्त एकच गेला. मगाशी तुम्हाला दाखवला तो म्हणजे मोठ्या बाप्पामध्ये लहान बाप्पा जात आहेत. फक्त आणि फक्त गर्दी आहे सर्वीकडे. I think आता डायरेक्ट बाप्पा रात्री 10 नंतर येत असं वाटतंय मला तरी. तर मंडळी आता संध्याकाळचे का म्हणा रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि बाप्पा अजून मध्ये मोठे जातच नाही. I think आता 10 10:30 नंतर, रात्री 10 10:30 नंतर मोठे मोठे बाप्पा येतील. त्यात गिरगावचा राजा म्हणा, महाराजा म्हणा, मग आपल्या उमरखाडीचा राजा, उमरखाडी आणि लालबाग हे दोघंही सकाळी येतील. लालबाग तर I think सकाळी 7, हां ते तर आहे, लालबाग लालबागमध्ये म्हणजे सकाळी 7 वाजता वगैरे लालबाग राजा येईल आणि उमरखाडीच्या अगोदर 5:30 5:30 6पर्यंत येईल.
लालबाग अजून लालबाग मध्येच आहे.
मग फोर्टचा राजा, मग सर्व ॲक्च्युली रात्रीचे मोठे मोठे येतील. दुपारचा पॅच आणि रात्रीचा पॅचच मोठे येतात, मध्ये संध्याकाळचे एवढे मोठे नसतात. आणि खेतवाडी सर्व ganpati I think so गेलेले आहेत, ते सर्व दुपारी 4 आणि 6 7च्या मध्ये निघून जातात. तर मी आता काय करतोय, बसून बसून टाइमपास करण्यापेक्षा मी आता व्लॉगमध्ये एंड करून टाकतो आणि एडिट करायला बसतो. मी लगेच तुम्हाला मी आता संध्याकाळी रात्री 9-10ला मी टाकून देईन त्यासाठी. आणि जर मी रात्री काय शूट केलं तर तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, त्याच्यात तर क्षमा असो, उद्या पण संध्याकाळी आणि काय नाही. चला, माझी बायको इकडे बसलेली आहे बांबू घेऊनच आपल्या आपल्या या गेटसाठी.
सोसायटीमध्ये सगळे लोक घाण करतात.
आणि काय नाही, आम्ही आता बसलोय म्हणून आतमध्ये कोण जात नाहीये. जर कोणतरी आता आम्ही दोघे आतमध्ये गेलो ना तर सर्व आतमध्ये घुसतील आणि याचा बनून जाणार मुतारी फॉर शुअर. चला आपण भेटू आपण. तर मंडळी आता खूपच सॅड नोट वगैरे आपण ganpati बाप्पा जात आहेत, तर आपण व्लॉग आपण एंड करूया. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. लालबागचा राजा किंवा रात्रीचा आपण शूट केला तर ऑफकोर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे, नाहीतर नंतर कुठेतरी व्लॉगमध्ये आपण बघू काय ते. चला बाय बाय, तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बाय.